जय शिवराय पोरांनो, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, मग ते आय टीमध्ये झालं असेल किंवा नॉन I टीमधून झालं असेल, तुमचं बॅकग्राऊंड काही असो, तुमच्यासाठी पुण्यामध्ये, ओके, पुण्यामध्ये जावा फुलस्टॅक डेव्हलपमेंटचा Course मी घेऊन आलो आहे. ओके, ज्यांना ऑफलाईन करायचं आहे ऑफलाईन अवेलेबल आहे, ऑनलाईन करायचं आहे ऑनलाईन अवेलेबल आहे. ओके, ऑफलाईनसाठीचा ॲड्रेस मी इथं मेन्शन करतो आहे, तुम्हाला जस्ट व्हिजिट करायचं आहे Veracity softwares private limited. Okay, जिथं मी स्वतः आहे, तुम्ही माझ्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जावा फुलस्टॅक डेव्हलपमेंटचा तुमचा Course complete करू शकता. इव्हन एवढंच नाही, ज्यावेळेस तुमचा Course complete होईल त्यानंतर तुम्हाला इंटर्नशिपची ऑपॉर्च्युनिटी भेटणार आहे लाईव्ह प्रोजेक्ट्सवरती. ओके, then placement opportunity तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. तुमचा परफॉर्मन्स मात्र त्याच्यासाठी चांगला हवा आहे. ओके, त्यामुळं कसली वाट बघता यार तुम आपल्या पुण्यामध्ये. ओके, जर तुम्हाला तुमची जर्नी I टीमध्ये सुरू करायची असेल, तुमचा प्रवास I T जॉबसाठी सुरू करायचा असेल, Veracity software private limited is ready for you. Okay, लगेच व्हिजिट करा. ऑफलाईनचा ॲड्रेस मी इथं मेन्शन करतो आहे, नंबर मेन्शन करतो आहे, कॉल करा, आणखीन डिटेल्स तुम्हाला भेटतील. जय जिजाऊ, जय शिवराय.